नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. शाळातील सक्तीचे साहित्य खरेदीला युवा सेनेचा विरोध, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरासह जिल्ह्यातील काही सी बी एस ई व स्टेट बोर्ड शाळांमध्ये शालेय साहित्य विशिष्ट दुकानदारांकडून सक्तीनं खरेदी करण्याचा प्रकार समोर येत असल्याने धुळे युवा सेना महानगर आणि धुळे जिल्हा युवा सेना यांच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की अनेक शाळांमधून पालकांना एकाच ठिकाणी साहित्य खरेदी करण्यास भाग पाडले जात असून त्यात अघोषित आर्थिक स्वार्थ गुंतल्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे पालक आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जात आहे. या निवेदनावर प्रतिक्रिया देताना मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी सांगितले की अशा शाळांची माहिती मिळाल्यास स्वतः जाऊन धडक कारवाई करेन. पालकांनी कुणालाही न घाबरता आपल्या तक्रारी युवा सेनेमार्फत किंवा थेट जिल्हा परिषदेत सादर कराव्यात. निवेदन देताना युवा सेना प्रमुख मनोज वाघ, नंदुरबार विस्तारक व उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख सिद्धार्थ करंकाळ तसेच शुभम मतकर, आतुषोज कोळी, धीरेन पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी धुळ्याहून योगेश मालके.
महानगर व जिल्ह्याच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात सीबीएसई आणि स्टेट बोर्डच्या शाळांची जी मनमानी आहे, शालेय शैक्षणिक साहित्य खरेदीबाबत आपल्या एका विशिष्ट हेतू संबंधित जे दुकाने असतील त्या दुकानांमध्ये जे शैक्षणिक साहित्य खरेदी करायला लावतात त्याच्यात पंचवीस ते तीस टक्के जास्त जास्त पैसे घेतले जातात आणि यातनं पालकांची आर्थिक लयलूट होते. त्यामुळे आम्ही विशाल नरवाडे साहेब यांच्या लक्षात आणून दिले की ही पालकांची लूट होत आहे, ती थांबविण्यासाठी या शैक्षणिक शाळांच्या दर्शनी भागात फलक लावण्यात यावे आणि त्यात सांगण्यात यावे की कुठल्याही आमच्याकडनं शैक्षणिक साहित्याची सक्ती करण्यात येत नाही. आपल्याला ज्या दुकानातनं शैक्षणिक साहित्य घ्यायचं आहे त्या दुकानात आपण घेऊ शकतात आणि शैक्षणिक साहित्याची जी यादी आहे ती विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्यासाठी शाळेच्या दर्शनी स्थळी लावण्यात यावी, असे आदेश लवकरात लवकर काढण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्यांची आणि पालकांची आर्थिक लूट यातनं थांबणार आहे. असे आदेश लवकरच विशाल नरवाडे साहेब हे काढणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.